पी एसला एकच सांगणं आहे आणि तुम्हा पण विद्यार्थिनींना आता पुढच्या वेळेस ज्यावेळेस अंगणवाडीचा पेपर होईल त्यावेळेस एकच सांगणं आहे, कारण अजून तुमची संधी गेलेली नाही माझ्या म्हणण्यानुसार तर, कारण अजून एकदा अंगणवाडी सुपरवायझर होणारच आहे, ग्रामसेवक होणार आहे, आरोग्यसेवक सेविका हे पण होणार आहेत. आणि I B P एसला पण एक सांगणं आहे की आता ज्या आज तुम्ही विद्यार्थ्यांना नाकारलं त्या विद्यार्थिनींचा पुढच्या शिफ्टमध्ये तुम्ही त्यांना संधी द्यावी, त्यांना हॉल तिकीट मिळावं यासाठी मी सुद्धा प्रयत्न करणार आहे, त्यांना वारंवार रिक्वेस्ट करणार आहे. आणि आता तुम्ही जे पण पुढे राहिलेले विद्यार्थी आहेत, जसं की मी हे टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा टाकलेलं आहे आजच, तर शुभेच्छासुद्धा दिल्या होत्या आज ज्यांचा पेपर आहे. परंतु आता खालील काही जिल्हे आहेत त्यांचं परीक्षा झालेली नाही, तर ह्या विद्यार्थ्यांना एकच सांगणं आहे की बाबांनो, विद्यार्थिनींनो, तर आपण काय करायचं आहे, आता उरलेल्या या दिवसामध्ये जे पण विद्यार्थिनी शक्यतो मॅरिड आहेत, ज्यांचं लग्न झालेलं आहे, नाव बदललेलं आहे, तर त्यांनी जाताना परीक्षेला जाताना मॅरेज सर्टिफिकेट किंवा राजपत्र जे पण तुमचं नावामध्ये बदल झालेला जो पण प्रूफ आहे तो घेऊन जायचा आहे. आज अक्षरशः विद्यार्थिनी ज्या आपल्या भगिनी होत्या त्या अक्षरशः ढसाढसा रडत होत्या मित्रांनो, कारण त्यांना ऑन the spot परीक्षेला बसू दिलं नाही. एकच कारणामुळे त्यांना अडवलं की तुमच्याकडे मॅरेज सर्टिफिकेट नाही, नावात बदल झालेला प्रूफ तुम्ही घेऊन आलेला नाही. भले त्यांच्याकडे आधार कार्ड होतं, पॅन कार्ड होतं, सगळं काही मित्रांनो ओरिजिनल प्रूफ होतं, तरीसुद्धा त्यांना परीक्षेला बसवू दिलं नाही. तर पुढच्या वेळेस आता ऑन the spot मलाही तिथं काही करता आलं नाही मित्रांनो, कारण ऑन the spot आपल्याला काहीच करता येत नसतं. फक्त आता I B P एसला एकच रिक्वेस्ट आहे की तुम्ही ज्या हक्काने त्यांना आज पारदर्शकता दाखवून नाकारलेला आहे त्याच तुमच्या जबाबदारीने तुम्ही पुढच्या वेळेस ज्यावेळेस परीक्षा होणार आहेत अजून ह्या राहिलेल्या क्षेत्रातील जिल्ह्यांच्या, तर त्यावेळेस अशा जे जे आज नाकारलेले आहेत, ज्यांना ज्यांना परीक्षेला बसू दिलं नाही, तर त्यांची पुन्हा परीक्षाला त्यांना संधी द्यावी, हीच तुम्हाला एक विनंती I B P एसला सुद्धा मी करणार आहे. तुम्ही सुद्धा I B P एसला वारंवार ही विनंती करा, कारण भरपूर विद्यार्थिनींचा आज तिथं ऑन the spot परीक्षेला जाऊनसुद्धा त्यांना परीक्षा देता आली नाही. तर खूप गंभीर बाब आहे, कारण एवढूशा कारणावरून कदाचित ते नंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला पण मागू शकले असते, असं काही मोठा इश्यू नव्हता किंवा असं काही ते एकदम मोठा फ्रॉड करणार होते असं पण नव्हता. त्यांचा थंब त्या ठिकाणी ते घेणार होते, त्यांचं I Aadhaar card होतं, त्यांचं पॅन कार्ड होतं, त्यांची ओरिजिनल सर्व काही कागदपत्र डॉक्युमेंट होते, फॉर्म फिल केलेला होता, सिग्नेचर होती, त्यांचं फोटो होता, थंब होता, एवढं सगळं असतानासुद्धा I B P एसने हा जो काही अन्याय केलेला आहे विद्यार्थ्यांवर तर खरंच खूप बेकार आहे, असं करायला नाही पाहिजे होतं. तर येणारे जे पण परीक्षा आहे तर त्यावेळेस त्यांना यांना संधी द्यावी असं मी सुद्धा I B P एसकडे मित्रांनो वारंवार रिक्वेस्ट करत आहे, आजपासूनच करत आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या माध्यमातून जिथं जिथं शक्य होईल तिथं तिथं तुम्ही सुद्धा ही मा मागणी करा, परंतु पुढच्या वेळेस ही चूक होऊ देऊ नका. आपण आवर्जून घेऊन जावा, भले त्यांनी नाही मागितलं तरी घेऊन जावा, काही फरक पडत नाही एखादं डॉक्युमेंटसोबत एक्स्ट्रा नेलं म्हणून. ओके, तर आता आज कोणकोणते प्रश्न आले काय त्याच्यावरती सुद्धा मी लवकरच व्हिडिओ बनवेल आणि यामध्ये सुद्धा मी तुम्हाला अपडेट करून देत आहे. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तर त्याद्वारे तुम्ही डाउनलोड पुढच्या याच्यासाठी करू शकता. अंगणवाडी सुपरवायझरसाठी तुम्हाला ई बुक दिलेलं आहे, आरोग्य सेवक सेवकसाठी दिलेला आहे, त्यानंतर ग्रामसेवक ग्रामसेवकसाठी सुद्धा दिलेला आहे डिस्क्रिप्शनमध्ये. आणि जर तुम्हाला फक्त टेस्ट पाहिजे असेल तर त्यासुद्धा टेस्ट उपलब्ध केले आहेत. अंगणवाडी सुपरवायझरसाठी पंच्याण्णव रुपयामध्ये एकशे ऐंशी टेस्ट आहेत, शहाण्णव रुपयामध्ये एकशे त्र्याऐंशी टेस्ट आरोग्य सेवकसाठी दिलेले आहेत, ग्रामसेवकसाठी सत्त्याण्णव रुपयामध्ये एकशे अठ्ठ्याहत्तर टेस्ट दिलेले आहेत. तर नक्की तुम्ही याचा लाभ घेऊ शकता. यासाठी आपल्याला जर हे टेस्ट पाहिजे असेल तर काय करायचं आहे, बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर जर तुम्हाला नंबर दिसत आहे तर त्या नंबरवर शहाण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करून पाठवायचा आहे आणि त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की तात्काळ तुम्हाला एक लिंक आणि पासवर्ड देऊन त्याचा ॲक्सेस दिला जातो. आणि जर तुम्हाला अभ्यासासाठी ई बुक पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्याद्वारे तुम्ही काय करू शकता, डाउनलोड करून वाचू शकता. बाकी आता पुढच्या वेळेस ज्यावेळेस एक्झाम होणार आहे झेडपीच्या राहिलेल्या, तर तुम्ही सावध होऊन जायचं आहे. ही जी डॉक्युमेंट मी तुम्हाला आता सांगितले ते आवर्जून घेऊन जायचं आहे, जेणेकरून कोणताही तुम्हाला कोणत्याही कारणावरून तुमचं परीक्षा देण्यापासून तुम्ही वंचित राहू शकणार नाही. ओके, तर एवढीच माहिती यामधून द्यायची होती. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा, नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पेसामध्ये कोणते येत आहेत कोणते नाही त्याची लिस्ट मी टेलिग्रामवर टाकलेली आहे, एकदा पाहून घ्या. धन्यवाद.